सालाबादप्रमाणे यंदाही ग्रामदैवत व कुलदैवत श्री हिंगलाज माता मंदिरात शारदीय नवरात्रोत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने भाविक भक्त व ग्रामस्थांसाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिर संस्थांकडून करण्यात आले आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता महापूजा, सकाळी 8 ते 10 व दुपारी 3 ते 5 या वेळेत दुर्गा सप्तशती पाठ, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी महाआरती, तसेच रात्री 9 ते 11 या वेळेत हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यक्रमांमुळे मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला आहे. यासोबतच नवरात्रोत्सव काळात ज्या भाविकांना पाद्यपूजा, महानैवेद्य व महाआरती यासारख्या पूजाविधीची सेवा घ्यावयाची आहे, त्यांनी मंदिर संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा, असेही कळविण्यात आले आहे. गावातील भाविकांसोबतच परिसरातील यात्रेकरूंमध्येही या उत्सवाबद्दल प्रचंड उत्साह असून नवरात्रोत्सवात धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक हिंगलाज माता मंदिरात दाखल होत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.